ज्योतिषशास्त्र संकेतानुसार आपले ग्रह हे वेळोवेळी आपली राशी आणि नक्षत्र बदलत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या स्थितीला ग्रहांचे गोचर असं म्हणतात. ग्रह जेव्हा गोचर करतात तेव्हा त्याचा परिणाम राशीचक्रातील काही राशींवर सकारात्मक होतो तर काही राशींवर नकारात्मक होतो. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये जानेवारीमध्ये पौष अमावस्येला सूर्य आणि शनी हे दोन मोठे ग्रह आपले नक्षत्र बदलणार आहेत. म्हणजेच या ग्रहांचे नक्षत्र गोचर होणार आहे. त्याचप्रमाणे या काळामध्ये ग्रहांचा राजा सूर्य देखील उत्तराषाढा नक्षत्रामध्ये गोचर करणार आहे. तर दुसऱ्या बाजूला कर्माचा दाता मानला जाणारा शनी हा ग्रह शतभिषा या नक्षत्राच्या दुसऱ्या चरणामध्ये गोचर करणार आहे. या गोचरांमुळे राशींवर अत्यंत मोठे परिणाम होऊ शकते. यापैकी तीन राशी अशा आहेत की त्या राशींचे भाग्य या ग्रहांच्या गोचरामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीनं उजळू शकतं. या राशींना मोठे धनलाभ सुद्धा होऊ शकते. तर अशा लाभदायी ठरणाऱ्या राशी कोणत्या आहेत ते आता आपण पाहणार आहोत. सूर्य आणि शनी या ग्रहांचे होणारे नक्षत्र परिवर्तन तुला या राशीसाठी अत्यंत चांगले असे होणार आहे. यामुळे या राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होऊ शकते.
या राशीच्या लोकांनी एखादे नवीन काम सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास त्यामध्ये त्यांना अनुकूल असे परिणाम मिळू शकतील. या राशींचा लोकांचा आत्मविश्वास पहिल्यापेक्षा दुप्पट असेल. शिवाय या राशीच्या लोकांना अनेक मार्गांनी आर्थिक लाभ मिळू शकतील. शिवाय या राशीच्या लोकांच्या मान सन्मानामध्ये आता मोठी वाढ होऊन त्यांना सामाजिक प्रतिष्ठासुद्धा मिळू शकेल. या राशीचे जे लोक प्रेमाशी संबंधित असतील त्यांना त्यांच्या प्रेम जीवनामध्ये चांगले यश मिळेल. विवाहित लोकांना त्यांच्या नात्यातील प्रेम वाढत असल्याचं यामुळे दिसून येईल. त्याचप्रमाणे सूर्य आणि शनी ह्यांचे नक्षत्र परिवर्तन कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत चांगले असू शकेल. या काळात कर्क राशीच्या लोकांना आकस्मिक धनलाभ होण्याचे योग येतील. शिवाय या राशीच्या लोकांना आपल्या मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. यापूर्वी कर्क राशीच्या लोकांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत होता, तो आता दूर होऊन या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम होऊन या राशीचे लोक वाहन, जमीन किंवा एखादी मोठी प्रॉपर्टीसुद्धा खरेदी करू शकतील. या राशीच्या लोकांचे साहस आणि पराक्रम यामध्ये चांगली वाढ होऊ शकते. या राशीचे जे लोक अविवाहित आहेत आणि जे विवाह जमवण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना या कामामध्ये आता चांगले यश मिळू शकेल. विवाहासाठी त्यांना चांगले प्रस्ताव येऊ शकतील. या राशीचे जे लोक बेरोजगार असतील त्यांना चांगली नोकरी मिळण्याचे संकेत यामुळे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे सूर्य आणि शनीचे नक्षत्र गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय असे चांगले परिणाम घेऊन येईल. यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये चांगले यश मिळू शकेल. शिवाय सोबतीला आपल्याला चांगला पैसा मिळू शकेल. पैसे कमवण्यासाठी वेगवेगळे मार्ग आता तुमच्या हाती लागू शकतील आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी तुम्हाला पाहायला मिळू शकेल. जर या राशीच्या लोकांनी यापूर्वी एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली असेल तर त्यांना या गुंतवणुकीतून चांगले लाभ मिळू शकतील. शिवाय ज्या लोकांना संतानप्राप्तीची इच्छा होती त्या लोकांची इच्छा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. शेअर बाजारासारख्या ठिकाणी या राशीच्या लोकांना चांगले यश मिळू शकते. आत्ताचा काळ हा तुमच्यासाठी इतका काही उत्कृष्ट असेल की तुम्ही जे काही कराल त्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे यश मिळू शकते. शिवाय या काळामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढून लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतील. तुमच्यामध्ये असणारे नेतृत्व गुण या काळामध्ये चांगले विकसित होतील आणि लोक तुम्हाला कार्यक्रमामध्ये नेतृत्व करण्यासाठी पुढे करतील आणि यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला सुद्धा एक चांगली झळाळी या काळामध्ये येऊ शकते. तुमचे दैव बलवत्तर असल्याने तुम्ही कोणत्याही संकटातून सहजपणे निभावून.